दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी भीमटोला सामाजिक संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट आणि the real national panther या संघटनाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तोडफोड करणाऱ्या नराधमास तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.
आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही महसूल आयुक्त साहेबांची भेट घेतली व पंजाबमधील अमृतसर येथे ज्या माथे फिरूनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला व त्यांच्या पुतळ्याची विटंबना केली, त्या नराधम आकाशला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मी भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं, त्याचप्रमाणे संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीनं मागणी करतोय आणि तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला पाहिजे असं आम्ही महसूल आयुक्तांना सांगितलं. महसूल आयुक्तांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की मी केंद्र सरकारला तुमचं निवेदन पाठवतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
Nashik विभागाचे महसूल अप्पर आयुक्त अरुण आनंदकर यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की नुकतेच पंजाब राज्यातील अमृतसर येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर अज्ञात नराधमाने हातोड्याने तोडफोड केली. या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी, तसेच फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी वरील सर्व नेत्यांनी केली आहे. याबाबत बोलताना रिअल नॅशनल पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष भीमश्री विजयराव पगारे यांनी निवेदनातील सर्व मागण्यांची माहिती माध्यमांना दिली.
महसूल आयुक्त साहेबांना आम्ही अशा प्रकारचं निवेदन घेऊन आलेलो आहे की पंजाबमध्ये अमृतसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. आज आंबेडकरी सर्व सर्व समाज, सर्व पक्षीय आज येथे एकत्र आलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भीमटोला संघटनेचे संस्थापक अनिलभाई गांगुर्डे, तसेच आर पी आयचे नेते भारत भाऊ पुजारी, the real national पॅन्थरचे भीमश्री विजयराज पगारे व इतर कार्यकर्ते सर्व आज उपस्थित झालेले आहेत. निवेदन देण्याचा उद्देश असा आहे की अनेक वेळा बाबासाहेबांच्या पुत पुतळ्यावर विटंबना होत आलेली जागोजागी.
लक्षात ठेवा, जे काही सत्ताधारी पक्षावाले आहेत हे त्यांचं राजकारण जे चाललेलं आहे, सनातन्यांनी जे ठरवलेले आहे ते कदापि हा आंबेडकरी समाज तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणार नाही, तुम्हाला साथ देणार नाही आणि तुम्हाला तळागाळात गाडल्याशिवाय राहणार नाही. ही आंबेडकरी समाजाची शपथ घेण्याची आज वेळ आलेली आहे आणि समाजाला व्यर्थ इकडं तिकडं धावपळ करायला लावू नका. जर मंत्री, संत्री, नगरसेवक कोणी असेल तर लाता मारा तुमच्या त्या पदाला. जर बाबासाहेबांवर विटंबना होते तर लाजा वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये कामं करतात सत्तेसाठी, तुम्ही नुसतं चाटण्या करतात, अरे सोडून द्या.
निवेदन देणाऱ्यांमध्ये भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, Republican Party of India Gavai गटाचे Nashik जिल्हाध्यक्ष भारत नाना पुजारी, the real national पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष भीमश्री विजयराज पगारे, मोहगावचे सरपंच मनोजभाऊ साळवे, रिपाई जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ गांगुर्डे, युवा नेते दीपक शिंदे, जिल्हा नेते दिलीपभाऊ गांगुर्डे, सोमनाथ भाऊ रामराजे, युवा नेते प्रशांत गांगुर्डे यांसारखे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.